नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 5 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार ऐतिहासिक सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, दबंग दिल्ली व युपी योद्धा संघात झालेला पहिला अतिशय अटीतटीचा सामना अखेर 32-32 असा बरोबरीत सुटला. दबंग दिल्ली संघाकडून आशु मलिक 10 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, राहुल 3 टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी केली. तर युपी योद्धा संघाकडून गगन गौडा 13 रेड पॉईंट, भवानी राजपूत 10 रेड पॉईंट यांनी तोडीस तोड खेळ करत सामना बरोबरीत सोडवला. झालेल्या या पहिल्या सामन्यामध्ये गगन गौडा Dream11 game changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच राहुल हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर जयपूर पिंक पॅन्थर्स व यू मुंबा संघात झालेला दुसरा सामना 22-22 असा बरोबर सुटला. जयपूर संघाकडून रेझा मीर बगेरी 6 टॅकल पॉईंट, नीरज नरवाल 4 रेड पॉईंट यांनी चांगली कामगिरी केली. तर यू मुंबा संघाकडून सोमबीर 7 टॅकल पॉईंट, रोहित राघव 4 रेड पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत हा सामना बरोबर सोडवला. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये सोमबीर हा Dream11 game changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर रेझा मीर बगेरी हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यांमध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.